सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने महाराणा प्रतापसिंह चौक येथे माधवनगर येथील मारुती मंदिर मूर्ती विटंबना निषेधार्थ आंदोलन. महाराणा प्रतापसिंह चौक मिरज येथे सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने माधवनगर मारुती मूर्ती विटंबना घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आले. तसेच पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आले. घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ आंदोलन व निवेदन देण्यात आले आहे. यावेळी उपस्थित विजय शिंदे, सूर्यकांत शेंगणे, दत्ता गेजगे, उमेश हरगे, प्रकाश अहिर, आकाश चव्हाण, सोमनाथ मोरे, जब्बार मुजावर, परशुराम चोरगे, विविध संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं आज आपण जे माधवनगरमध्ये मारुती मंदिरची विटंबना झाल्या त्याच्याबद्दल आज आपण निषेध करत आहे. त्यातून लवकरात लवकर आरोपी हजर करा म्हणून असं पुन्हा DYSP साहेबांना पत्र देत आहे. त्यामुळे सर्व हिंदुत्ववादी संघटनेचे आहेत, सूर्यकांत शेंगणे आहेत, परशुराम चोरगे आहेत, दत्ता गजगे आहेत, स्वप्नात उलकंडे आहेत, जे हरगे आहेत, सर्व पक्षाचे सर्व संघटनेचे पदाधिकारी घेऊन आज आम्ही डेप्युटी साहेबांना पत्र देऊन त्या तत्त्व लवकरात लवकर आरोपीने हजर झाले तर मग आम्ही पुढच्या पाऊल पद्धतीने आंदोलन स्वीकारले जाईल.
ठिकाणी आम्ही मिरजेतील सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने गेल्या शुक्रवारी माधवनगरमध्ये श्री हनुमान मूर्तीची विटंबना झालेली आहे. त्या विटंबना झालेल्या घटनेचा निषेध आणि धिक्कार करण्यासाठी मिरजेतील सर्व संघटनेच्या वतीने या ठिकाणी आम्ही आज एकत्रित आलेलो आहे. गेली 6 दिवस झाले पोलीस आरोपींचा शोध घेत नाही आहे, का मुद्दाहून केलं जात आहे असा आम्हाला या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे. येत्या 8 दिवसाच्या आत संबंधित आरोपींना तात्काळ अटक होऊन त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा आम्ही सर्व हिंदू संघटनेच्या वतीने संपूर्ण जिल्हा बेमुदत बंद करू. आजचं आंदोलन हे एकनाथ शिंदे गटाचे शहर प्रमुख माननीय विजयराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही घेतलेलं आहे. तसेच या आरोपींना शासन व्हावं या पद्धतीचं आंदोलन मिरजेचे DYSP माननीय गिल्डा साहेब यांना या ठिकाणी आम्ही देणार आहोत. त्यांनी त्वरित या बाबतीत ऐकणे ॲक्शन घ्यावी अशी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत. जर आरोपींना अटक नाही झाली तर आम्ही बेमुदत बंद करणार आहोत.
हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
मारुतीच्या विटंबना करणाऱ्यांचा धिक्कार असो, धिक्कार असो. मारुतीच्या विटंबना करणाऱ्यांचा धिक्कार असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय विटंबना करणाऱ्याचा धिक्कार असो. मारुतीची विटंबना करणाऱ्याचा धिक्कार असो. अरे धिक्कार असो, धिक्कार असो. मारुतीची विटंबना करणाऱ्याचा धिक्कार असो.
आरोपींना अटक आरोपींना अटक
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.